महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष महायुतीसोबत निवडणुकीत उतरणार. सांगली मिरज कुपवाडमध्ये तगडी तयारी, राहुल शंके. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीत महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष महायुतीसोबत लढणार असल्याची घोषणा पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष राहुल शंके यांनी केली. आज दिनांक 12 सप्टेंबर 2025 रोजी मिरज येथील विक्रेता भवन येथे आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी ही माहिती दिली. यावेळी बोलताना शंके म्हणाले की, प्रभाग क्रमांक 7, 5 व 20 या ठिकाणी महायुतीकडे जागा मागणार असून या ठिकाणी पक्ष सर्व ताकदीने निवडणूक लढवणार आहे. त्याचबरोबर मिरज शहरातील पत्रकारांसाठी स्वतंत्र पत्रकार भवन उभारण्याची मागणी शासनाकडे केली जाणार असून तृतीयपंथीय समाजासाठी स्वतंत्र महामंडळ स्थापन करण्याचीही मागणी लवकरच सरकारपुढे ठेवली जाणार आहे, असेही त्यांनी सांगितले.
12/9/2025 रोजी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे सांगली जिल्हा यांच्या वतीने पत्रकार परिषद आयोजित केली आहे. आमच्या विनंतीला मान देऊन महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष राहुल शंके साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं मी जिल्ह्याच्या वतीने अभिनंदन करतो. तसेच सोलापूर जिल्ह्याचे तरुण व तडफदार जिल्हाध्यक्ष महेंद्र जाधव या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं सुद्धा मी स्वागत व अभिनंदन करतो. त्यासाठी मी आमचे पश्चिम महाराष्ट्र जिल्हा अध्यक्ष यांना इथं या ठिकाणी बोलवून त्यांच्या हस्ते सगळ्यांना निवडीचं पत्र दिलेलं आहे. यासाठी त्यांना एवढं लांबून आम्ही बोलवलेलं आहे. तर नेहमीच तुमचं मला पत्रकार म्हणून व मार्गदर्शक म्हणून सहकार्य आहे, यापुढीलही सहकार्य कराल अशी आशा व्यक्त करतो. आणि मी जास्त न बोलता आमचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष तुमच्या संगत हितगुज करतील.
आज या ठिकाणी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीने येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात आम्ही मिरज सांगली महापालिकेला आमचे या सांगली जिल्ह्याचे नेते महेंद्र गाडे यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक 5, प्रभाग क्रमांक 7 व प्रभाग क्रमांक 20 या जागेवरती आम्ही पक्षाच्या वतीने आमची जी युती आहे महायुती, त्यांच्यासोबत निवडणूक लढवण्यासाठी आम्ही सज्ज आहे.
त्याच्यानंतर आता पक्षाची परिस्थिती महाराष्ट्रात काय आहे ते बोला.
आम्ही सध्या महाराष्ट्रामध्ये आमच्या पक्षाची घोडदौड चालूच आहे आणि महाराष्ट्रामध्ये पक्ष सर्व स्थानिक स्वराज्य संस्था या सर्व ताकदीनिशी लढवण्यासाठी सज्ज आहे व आम्ही पक्षाच्या वतीने आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय संजय भैया सोनवणे यांच्यासाठी सुद्धा महायुतीकडे आमच्या नेत्यांना एखादं महामंडळ किंवा विधान परिषदेवर त्यांना सामावून घ्यावं अशी सुद्धा आमच्या पक्षाची संपूर्ण महाराष्ट्रातून व पश्चिम महाराष्ट्रातून मागणी आहे.
पक्ष बांधण्याच्या बाबत काय भूमिका आहे?
पक्ष बांधणीच्या बाबतीत आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर शहर जिल्हा कार्यकारिणी करत आहोत आणि ज्यांची जे कार्यकारिणी होऊन एक 2 वर्ष झाले, 3 वर्ष झाले, या कार्यकारिणीच्या मध्ये फेरबदल करून नवे आणि जुन्याचा संगम करून आम्ही त्या ठिकाणी ज्या त्या ठिकाणी ज्या ज्या त्या जिल्ह्यातील जिल्हा अध्यक्ष, तिथल्या जिल्ह्यातील काम करणारे कार्यकर्ते यांच्याशी संगनमत करून त्याच्या पक्षाचे वाढ होण्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करत आहोत.
महायुतीकडून अपेक्षेप्रमाणे जागेची मागणी मान्य न झाल्यास पक्षाची भूमिका काय असणार आहे?
महायुतीकडून आम्हाला जर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेला निवडणुकीसाठी आमच्या अपेक्षेप्रमाणे जागेची पूर्तता न झाल्यास आम्ही आमच्या पक्षाची कोर कमिटी राष्ट्रीय अध्यक्ष संजय भैया सोनवणे यांच्यासोबत चर्चा करून योग्य त्यावेळी योग्य तो निर्णय घेण्यात येईल.
आता कुठल्या कुठल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये कुठल्या कुठल्या भागामध्ये आपले उमेदवारी जाहीर करणार, म्हणजे उमेदवारी हे करणार?
सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर आणि पुणे हे पश्चिम महाराष्ट्रातले 5 जिल्हे आहेत. या ठिकाणी सर्व ठिकाणी आमच्या पक्षाच्या वतीने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची तयारी चालू आहे.
या पत्रकार परिषदेत महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या सांगली जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांची फेरनिवड करण्यात आली. यामध्ये मेजर कुमार कांबळे यांची सांगली जिल्हा कार्याध्यक्षपदी निवड झाली. तसेच अरविंद कांबळे जिल्हा उपाध्यक्ष, युसुफ शेख जिल्हा संपर्क प्रमुख, बक्ष बेपारी जिल्हा महासचिव, मेहबूब शेख जिल्हा संघटक आदी पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. मिरज शहर पातळीवरही अनेक नियुक्त्या जाहीर झाल्या. गणेश कांबळे यांची मिरज शहर अध्यक्ष व जिल्हा प्रवक्ते म्हणून निवड झाली. स्वप्नील दंडीनवार शहर उपाध्यक्ष, बबन हलगुरे कार्याध्यक्ष, शहाबुद्दीन शेख संपर्क प्रमुख, अजय बाबर सचिव, लियाकत जमादार सरचिटणीस, जयसिंग साळुंके संघटक, गणपती कांबळे मार्गदर्शक, सागर खाडे व सुभाष दबडे सदस्य अशी इतर निवडही जाहीर करण्यात आली. या सर्व नव्या पदाधिकाऱ्यांना पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष राहुल शंके यांच्या हस्ते निवडीचे पत्र देण्यात आले. यावेळी सांगली जिल्हाध्यक्ष महेंद्र गाडे, सोलापूर जिल्हाध्यक्ष महेंद्र जाधव, युवक अध्यक्ष ॲडव्होकेट प्रेमनाथ सोनवणे तसेच प्रकाश कांबळे, गौतम कांबळे, खंडू साबळे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.